नमस्कार, kpcreationमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण रक्तवाढीसाठी काय खावे हा व्हिडिओ पाहूया. आयर्नयुक्त आहार. लोह हे हिमोग्लोबिनचे मुख्य घटक असल्याने आहारात लोहसमृद्ध पदार्थांचा समावेश करावा. लोहाच्या कमतरतेमुळेच बहुतेक वेळा हिमोग्लोबिन घटते, त्यामुळे लोहयुक्त अन्न नियमित खावे. बीट हे नैसर्गिक लोह, तांबे, फॉलेट आणि व्हिटॅमिन यांनी समृद्ध आहे. या चमत्कारी भाजीतील पोषक तत्वे रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी वाढवतात आणि नव्या लाल रक्तपेशींच्या निर्मितीस चालना देतात. बीट कच्चे सलादमध्ये खाऊ शकता किंवा बीटचा ज्यूसही नियमित पिऊ शकता. बीटमध्ये फॉलिक ॲसिड देखील जास्त प्रमाणात असल्याने ते हिमोग्लोबिन वाढवण्यास दुहेरी मदत करते. डाळी व कडधान्ये. मसूर, हरभरा, राजमा, मूग यांसारख्या कडधान्यांमध्ये लोह आणि प्रथिने मुबलक असतात. या शेंगांमधील पोषक तत्वे हिमोग्लोबिन वाढवण्यास मदत करतात. उदाहरणार्थ, मसूर डाळीचा आहारात समावेश केल्यास लोह मिळून अशक्तपणा कमी होण्यास मदत होते. शाकाहारी लोकांसाठी कडधान्य हे लोहाचे उत्तम स्रोत आहेत. अनार. अनारमध्ये लोह, कॅल्शियम, प्रोटीन आणि फायबरचे मिश्रण असते. हे फळ हिमोग्लोबिन वाढविण्यासाठी अतिशय उपयुक्त मानले जाते. अनारच्या सेवनाने रक्तनिर्मितीला चालना मिळते आणि शरीरातील लाल रक्तपेशींमध्ये वाढ होते. रोज एक अनार किंवा त्यांचा रस पिणे फायदेशीर ठरू शकते. गूळ. गुळाचा नियमित आहारात समावेश केल्याने शरीरातील लोहाचे प्रमाण वाढू शकते. त्यामुळे आयर्न दुफर असलेल्यांना गूळ खाणे लाभदायक ठरते, कारण तो हिमोग्लोबिनच्या निर्मितीस आवश्यक असलेल्या लोहाची पूर्तता करतो. गूळ रक्तशुद्धी करण्यासही मदत करतो असे काही पारंपरिक मत आहे, परंतु तो प्रमाणातच सेवन करावे. रक्तवाढीसाठी काय खावे हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.